तर ही आहे आमची माऊ. ही काय पाळीव नाही, ही घरातील आहे. पण जेव्हा कधी आम्ही इथे राहतो ना, दोन तीन दिवस असे राहायला गावाला आलो ना, काही म्हणजे आमच्याजवळ यायची. पण आता ती एवढी जीव लावते ना का ती सोडूनच जात नाही. तर आता बघा मी तशी माझं काम करायला घेतले आणि ती माझ्या रजिस्टरवर बसली. तर ती मला का सोडून जात नाही याचा किस्सा मी तुम्हाला पुढे सांगते. तर ती एवढी गुणी आहे ना का ती नुसती आपल्या जवळ अशी खेळायला येते आणि तिला अशी ना लाड करायला खूप आवडतात. खायला कमी लागतं तिला, पण लाड तिचे मात्र भरपूर करावे लागतात. तर इकडे माझी वजनं भरायची राहिलेली ना, तर ते मी आता फोनवर मुलीकडनं भरून घेते. आणि ही रजिस्टरवरनं उठायला तयारच नाही आहे आणि इकडे माझं फोनवर बोलणं चालूच आहे. तर ते झालेलं असं की काल जेव्हा मी गेली ना माझ्या माहेरी, त्यावेळेस ही कपाटामध्ये चुकून आली माझ्या मागे मागे आणि मी कपाट उघडला त्यावेळेस ती कपाटच अडकून पडलेली. म्हणजे मी सकाळी नऊ साडेनऊला घर सोडलेलं, तर मी दुसऱ्या दिवशी साडेनऊला आली, तोपर्यंत ती कपाटातच होती. आणि जेव्हा मी आली ना तेव्हा बारीक बारीक आवाज येत होता, बघितलं ती कपाटामध्ये. पण मांजराशी बोलतात का बंद असं अंगावर धावते, पण ही अजिबात धावली नाही. ती अगदीच माझ्या जवळच येऊन बसली आणि मला आता सोडायलाच ती तयार नव्हती. म्हणजे जिथे जाईल ना तिथे माझ्या मागे मागेच ती अशी यायची.
त्यांना दोन दिवसांनी
आता मस्त ती खिडकीत बसवले तिला मी.
बघ किती त्याची गपचूप गोंगल काय मला माहिती त्रास
तर बघा ती कशी ती बाहेरच जायला बघत नाही आणि अगदी जवळच माझ्या ती अशी राहते. प्राण्यांना जीव लावला ना तर प्राणी आपल्याला किती जीव लावतात ते बघा.
ढोंगी बघ की ना.
आणि ती काहीतरी सांगायला बघायची, आपण भाषाच कळत नाही तिची.
फिरायला जाऊ ना मी. उठ आता, उठ. हो ना मग उठ ना जोशा.
परत ती माझ्या रजिस्टर येऊन बसली. आता तिला मी उठवायचा प्रयत्न करते पण ती जायलाच मात्र तयार नाही.
उठ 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 ना शाणी ना मा उठ ना. हो बोलते ना, मा उठत नाही.
आणि आता रात्रीचे माझं जेवण झालेलं, म्हणजे भाकरी आणि भाजी माझी होतच आलेली. आणि तेवढ्यात एक विषारी इंगुल म्हणजे विंचवाचाच एक प्रकार असतो, ती माझ्या पायाजवळ आलेली. पण मला ते समजली नाही, माझ्या पुतण्याला ती दिसली. तेव्हा त्याने विचारलं काय आहे, तर बघते तर ही इंगुल होती. तर ती एवढी विषारी असते ना, म्हणजे दंश खूप अशी भयानक ती दंश करते, म्हणजे खूप तिचं विषाचं चढतं. पण तिला मी नंतर मारली आणि बघा एवढी मोठी ती इंगुल आहे, कारण पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे ते विषारी प्राणी आपल्या हातात येतात. आणि अंतर बघा तिचं माझं किती होतं, म्हणजे माझ्या पायाजवळून गेलेली, पण तिचा काही दंश मला झालेला नाही. आता मरता मरता आम्ही तिघंही आज वाचलेलो, म्हणजे ते दंशापासून असं वाचलेलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाली त्यावेळेस अगदी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत मला चहा प्यायला वगैरे असं आवडतो खिडकीत बसून. तर मस्त निसर्गाचा आवाज घेत होती, आस्वाद घेत होती. आणि मग आता पक्ष्यांचा कसा आवाज येतो मस्त. तर आता शाळा करून मी परत माझ्या माहेरी आले, कारण माझी मुलं माहेरी आहेत माझ्या, त्याच्यामुळे बघा खूप जांभळं पडलेली. आता परत मी जांभळं वेचते, कारण माझ्या पप्पांनी जांभळं खूप आवडतात.
हे बघ, एवढी जांभळं मी आता वेचल्यात. मी आता आले गावावर ना, आणि सासरवर आता माहेरी चालले. आणि ही पप्पांना जांभळं आवडतात ना, म्हणून आता ही घेऊन चालले. तुमच्याकडे जांभळं भेटतात का? आणि जांभळांना तुमच्याकडे काय बोलतात? सगळीकडे जांभळच बोलतात म्हणा. हे खूप औषधे असे असतात. चल कर बंद. असा शेतकऱ्याचा बघत असतो ना. घे तुला.
खाली टाक. यांना टाका एक एक.
ये घे, ये घे.
ती तिकडे मागे एक आहे. मागे बघ बघ ती टाक.
पप्पाला
तिला दे मागे दे, मागची द्या.
पप्पाला एवढी जांभळं नाही पप्पा.
आणले कुत्र्याला तिला तिला टाक.
दे इकडे तिला टाक बिस्किट दे इकडे. जाम ना तुला बघायचं का?
जांभळं पप्पाला आणलं ते.
आणून दे.
घे. म्हणजे कुठे कापण जवळ जवळ.
बस.
बस.